Dombivli सोनारपाडालगत असलेल्या अमुदान केमिकल कंपनीच्या रिॲक्टरचा स्फोट झाल्याची घटना गुरुवार तेवीस तारखेला दुपारच्या दरम्यान घडली. या घटनेत अकरा कामगारांचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर विधानपरिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी घटनास्थळाची पाहणी केली. यावेळी पत्रकारांशी बोलताना दानवे यांनी थेट महायुतीच्या सरकारवर टीका केली. अडीच वर्षापूर्वी येथील पाच केमिकल कंपनीचे स्थलांतराचा निर्णय, मात्र आताचं सरकार अपघाताची वाट पाहत होतं का, असा प्रश्न उपस्थित केला. दानवे म्हणाले, अडीच वर्षापूर्वी उद्धव ठाकरे यांनी डोंबिवलीत अशा कंपन्यांची पाहणी केली होती. त्यावेळी पाच केमिकल कंपन्यांचं स्थलांतर करण्याचा सरकारनं निर्णय घेतला होता. मात्र आताच्या महायुतीच्या सरकारनं याकडे लक्ष दिलं नाही. गुरुवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे घटनास्थळी आले होते. त्यांनी कंपन्यांना स्थलांतरित करण्याचं जाहीर केलं असलं तरी इतके दिवस हे सरकार का शांत बसलं होतं? हे सरकार अपघाताची वाट पाहत होतं का? डोंबिवलीतील या स्फोटाबाबत आम्ही सरकारला जाब विचारणार आहोत. ही जबाबदारी एम I D सीची आहे व दुसरी पालिकेकडे आहे. डोंबिवलीत याआधीही स्फोट झाले होते. बॉयलरबाबत धोरण असलं तरी रिॲक्टरबाबत अद्याप सरकारचं कोणतंही धोरण नाहीये. रिॲक्टरबाबत सरकारनं धोरण आखावं ही मागणी आहे.
काय अरे थांब ना, धक्का नको ना मारू.
हो सर, मागे सावकाश.
हो ना.
सर, घटनास्थळी आपण आलेले आहात, काय पा- काय दिसलंय तुमच्या पाहणीमध्ये, काय तुम्हाला त्रुटी जाणवते, काय सांगाल?
हे नाही, खाली घ्या थोडं.
ते पण इथं बघितल्यावर लक्षात येतं की जी इथलं यांचं जे डिश डिपार्टमेंट असतं गव्हर्नमेंटचं, औद्योगिक सुरक्षा करणारं, कुठंच काही दिसत नाही आता.
दादा, ए बटू दादा, ते थोडीशी एल ई डीची लाईट चालू पाहिजे फोटो. लागू नको
मला मिळत नाही त्या काय वन साइड थोडं तर तिकडे सरकलात ना.
हे ताबडतोब क्लिअर होतं, कारण हा जो एरिया जर बघितला, अशा रेसिडेन्शियल दाटीवाटीच्या एरियामध्ये विषारी केमिकल्स असणाऱ्या असणाऱ्या फॅक्टरीज चालणं हाच मोठा क्राईम आहे.
सर, बूम वरती घ्या झी.
आणि इथे भले दहा कामगार असेल, प्रत्येक कामगाराच्या ठिकाणी रिॲक्टर जिथं आहे तिथं टेक्निकल माणूस असलाच पाहिजे अशा प्रकारचा नियम आहे. इथं कोणताही टेक्निकल माणूस दिसत नाही, कारण रिॲक्टर हँडल करणं काही साध्या कामगाराचं काम नाही आहे, तो करूच शकत नाही, त्याचं काही ड्युटी पण नाही, तो करू पण शकत नाही, त्याच्यावर ती अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे. कारण रिॲक्टरचा स्फोट ज्यावेळेस होतो, ज्यावेळेस टेम्परेचरमध्ये वेगवेगळ्या केमिकलचं प्रमाण जे आवश्यक आहे ते व्यस्त अव्यस्त होतं, त्यावेळेस केमिकल रिॲक्टरचा स्फोट होत असतो.
झी वरती घ्या ना, ऑडिओ येतोय मनोज सर.
आणि म्हणून अशा ठिकाणी हा स्फोट झाला, याला जबाबदार पूर्णपणे इथले फॅक्टरीचं मॅनेजमेंट आहे आणि औद्योगिक सुरक्षा विभागाचं दुर्लक्ष या विभागाकडे हे आहे. हा झाला एक भाग. दुसरा भाग, माझ्या माहितीप्रमाणे अडीच वर्षापूर्वी उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना या भागात बैठक झाली होती.
अक्षयजी, व्हिडिओ थोडा खाली घ्या ना.
या भागात अशा पद्धतीनं जवळपास साडेचारशे फॅक्टरीज आहे, त्यातल्या पाच फॅक्टरी ज्या विषारी केमिकलच्या आहेत या या इंडस्ट्रियल एरियाच्या बाहेर शिफ्ट करण्याचा आदेश झालेला आहे.
काल ऐकलं काही जण, काल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री इथं येऊन गेले, त्यांनी सांगितलं की आम्ही अंबरनाथ आहोत, परंतु हा निर्णय दोन वर्षापूर्वी झाला. हे आल्यानंतर याच्यावर एक पाऊलही पुढं उचललं गेलेलं नाही. हे ॲक्सिडेंटची वाट बघत होते का? एवढ्या सात आठ जणांचा बळीची वाट आपण बघत होतो, कारण हा ॲक्सिडेंट या इंडस्ट्रियल एरियातला पहिला नाही. माझ्या माहितीप्रमाणे मागच्या दोन हजार सोळा सतरापासून पाचवा सहावा हा ॲक्सिडेंट आहे.
अजून कधी घेणार भाई? अरे मग वरती घेणार.
अनेक लोकांचे बळी जातात आणि याला सर्वस्वी जसं इथली ही फॅक्टरीचे मालक जशी जबाबदारी तसं या इथले उद्योग विभाग जबाबदार आहे, प्रशासन जबाबदार आहे आणि सरकारसुद्धा जबाबदार आहे.
तर आपण जर बघितलं तर.
वर्षामध्ये मोठमोठे स्फोट झाले, अनेक जीवितहानी झालेली आहेत. तर दोन हजार सोळाचा स्फोट झाल्यानंतर त्यांनी असं म्हटलं होतं की हा फेज जो आहे हा रेसिडेन्शियल रेसिडेन्शियल झोन जो आहे तो फार जवळ आलेला आहे, तो इथून शिफ्ट केला करणार आहोत आम्ही, तशी घोषणा केली होती. तसं काही पत्र पत्र देखील त्यांनी जारी केलं होतं. नंतर पुढे काही कारवाई झाली नाही.
मी तेच सांगतो की उद्धवजी ठाकरे त्याच्यानंतर उद्धवजींनी या भागात बैठक घेतलेली होती, पूर्ण उद्योजकांची, या भागातल्या सगळ्या इंडस्ट्रियलिस्टची, आणि स्पेसिफिक सगळा इंडस्ट्रियल एरिया तर शिफ्ट करणं अवघड आहे, परंतु ज्या पाच कंपन्या इथल्या या सगळ्यात आधी इथून शिफ्ट केल्या पाहिजे, इथून बंद केल्या पाहिजे हे ठरवलेलं होतं. दुर्दैवानं आमचं सरकार गेलं, आताच एक गद्दारांचं सरकार आलं, या सरकारने याच्यावर कोणतेही पावलं उचललेले नाही. मला वाटतं या उद्योजकांना पाठिंबा देण्याचंच काम हे सरकार करतं. अशा प्रकारे अनधिकृत उद्योग चालवणाऱ्यांनाच सपोर्ट करण्याचं काम हे सरकार करतं, अशा प्रकारची शंका आमच्या मनात आहे.
साहेब, अ, अशा-